गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नेते अडचण ठरतात असं त्यांचं म्हणणं.
स्थानिक नेते अडचणीत ठरत असल्यामुळे.
आता खडसेंचं तर मला कळतच नाही काय बोला त्यांच्याबद्दल. मी वरती म्हणजे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी BJPचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो, मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीत आहे का भाजपत आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत. शरद पवार साहेब म्हणताय राजीनामा देऊ नको. आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवताय? तुमच्या आमदारकीचा राजीनामा का मागत नाही? पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे, हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी आता एक भूमिका घ्यावी, आमच्या त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे.
बावनकुळे साहेबांनी पण म्हटलेलं आहे की रक्षा खडसेंच्या वेळेस त्यांनी मदत केलेली आहे, कुठेतरी त्यांचा.
हे तर तेही म्हणतात ना स्वतः, हे खडसे साहेबही स्वतः म्हणतायत की मी मदत केली. आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्यात की खडसे साहेबांनी मला किती मदत केली. मग तुम्ही पक्षाचे त्या आमदार आहात, त्यांच्याकडून तुम्ही आमदारकी भोगतात, पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली, हाही प्रश्न आहे. मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणतात मी यांचा राजीनामा घेणार नाही, मग एवढं प्रेम का? म्हणजे दुटप्पी भूमिका आहे, याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा, अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालणार नाही. म्हणजे घरामध्ये सगळे पदं पाहिजे, वेगवेगळ्या पक्षांचे पाहिजे, हा कुठला प्रकार आहे आपला?
भाऊ, भाजपनं जर एंट्री दिली,
आपण एकच भूमिका स्पष्ट करावी.
भाऊ, भाजपनं एंट्री दिली नाही तर राष्ट्रवादीचं काम करेल आता त्यांनी असं म्हटलंय. राष्ट्रवादी.
मला वाटतं ते सध्या राष्ट्रवादीचेच आहेत, त्याच पक्षाचे आमदार आहेत, करेल म्हणजे काय ते सध्या राष्ट्रवादी. आणि मला वाटतं या संदर्भामध्ये सगळे आमचे वरिष्ठ नेते जे आहेत ते निर्णय करतील.
रक्षाताई काल पण म्हणाल्या आहेत की नाथाभाऊ असतील किंवा गिरीश भाऊ असतील हे मोठे नेते आहेत, त्या दोघांनी एकत्र येऊन काम करावं अशी माझी पण इच्छा आहे. दोघं एकत्र आले तर या जळगाव जिल्ह्याचा असेल किंवा राज्याचा चांगलाच विकास होईल.
मला असं वाटतं की रक्षाताई काय म्हणाल्या मी तर काही ऐकलं नाही, पण या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे. आता ते म्हणतात वरिष्ठांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे तर वरिष्ठ निर्णय घेतील ना. आम्ही वरिष्ठांपेक्षा तर काही वरिष्ठ नाही आहोत, आम्ही तर फार छोटे कार्यकर्ते आहोत. तर तेच म्हणता मी काही खाली कोणाशी बोलत नाही, माझा डायरेक्ट संपर्क वरती आहे, त्यांचं असं म्हणणं आहे.
वरिष्ठ निर्णय तुमचा आक्षेप नसेल का त्याच्यावर? हो, वरिष्ठ
तर त्यामुळे मला असं वाटतं की मग त्यांच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेतील.
वरिष्ठ निर्णय तुमचा आक्षेप नसेल त्याच्यावर.
आता कोणाची मजा आहे का? अमित भाईंनी सांगितलं की इनको ले लिया तर काय आम्ही म्हणणार आहे नाही लिया करके, असं म्हणणार आहे आम्ही? नड्डाजी आमचे अध्यक्ष आहेत, नड्डाजी, मान्य नड्डाजी, त्यांनी जर म्हटलं हमने प्रवेश दे दिया तर आमची काय मजा आली, आम्ही काय म्हणून नाही देणे का, असं आहे का? पण मला वाटतं काय असेल स्पष्टता त्यांनी एकदा करावी.